आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलंय. खासदार सुरेश कलमाडी साहेब यांनी पुण्याचं नाव जगाच्या नकाशावर कोरलं. असं नेतृत्व हे परत कुठं मिळणार नाही आणि परत निर्माण होणार नाही. माझे त्यांचे आज 35-40 वर्षाचे संबंध आहेत. अतिशय प्रेमळ, अतिशय कर्तबगार काम करणारा नेता. हा नेता जेव्हा जातो तेव्हा सगळे कार्यकर्ते पोरके होतात. आज पुणे शहर पोरकं झालं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण एक चांगलं काम करणारा माणूस, मग त्यांची हचोटी ती बघितली की असं वाटतं की काय काम करायचे ते. पुणे शहराच्या बारीक खड्ड्यापासून तर पुणे फेस्टिवल पर्यंत, मॅरेथॉन पासून तर फिल्म फेस्टिवल पर्यंत, क्रीडा नगरीपासून तर जागतिक ऑलिम्पिक पर्यंत एवढं बारीक त्यांचं लक्ष असायचं. आणि आज ते गेले, खूप वाईट वाटतं सगळ्यांनाच. पण जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, अशा म्हणीप्रमाणे कलमाडी सोडून गेले. मी आमच्या पक्षातर्फे, पुणे शहर शिवसेना गटातर्फे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यातर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
खरं तर शेवटी
लग्नाला आलते, 2 तास बसले होते. एवढ्या मनसोक्त त्यांनी गप्पा मारल्या होत्या. त्या आठवणी इतक्या अशा म्हणजे अजूनही ताज्या आहेत की त्यांचा तो हसरा चेहरा आणि आला माझा टायगर असं ते म्हणायचे नेहमी मला. कारण महानगरपालिकेत काम करत असताना जी जी मी पदं घेतली ती कलमाडी साहेबांच्या विश्वासामुळे, त्यांच्या कृपेमुळेच मी ती पदं घेतली आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नेहमी कार्यरत राहिलो. मी 2007ला विरोधी पक्ष नेता असताना पुण्यामध्ये युथ ऑलिम्पिक गेम होत्या आणि तेव्हा त्यांची जी धडपड बघितली, काय त्यांचे तो झपाट्याने काम, केंद्र सरकारकडून 3000 कोटी एकत्र पुणे शहराच्या विकासासाठी आणणारा हे पहिला नेता होता. आता परत तसं नेतृत्व पुण्यात तयार होईल का नाही हे माझ्या मनात शंका आहे, परंतु असं नेतृत्व परत मिळणार नाही. म्हणजे आज ऑलिम्पिक वगैरे सगळे क्रीडा नगरीतले खेळाडू पोरके झाले, फेस्टिवल मधले सगळे लोक दुःखी झालेले आहेत. आज बघा ना, त्यांचा जायची वेळ पण त्यांनी कशी साधली. गणेश फेस्टिवल त्यांनी चालू केला होता आणि आज गणेश चतुर्थी आहे, या दिवशी त्यांनी प्राण सोडले.
म्हणजे परमेश्वर पण लीला आहे, पुण्य आत्मा होती आणि ती आज परमेश्वराच्या चरणी विलीन झाली.
खरं तर असा नेता पुन्हा.
ते सगळेच गुण वाखणण्यासारखे. ते कार्यकर्त्यांच्या बरोबर ओळखायचे, त्यांना कामाची माहिती होती पुरेपूर, त्यांची प्रशासनावर पकड होती. की कलमाडी साहेब आले की एक नवं चैतन्य यायचं. एक फोन आला दिल्लीवरून, साहेब या विमानतळावर येतात, ते सगळे आपोआप त्या विमानतळावर तिथे जायचे. त्यांच्या बरोबर भेटणं, त्यांच्या गाडीत बसायला मिळण्यासाठी धडपडत असायचे लोक. त्यांचे सगळे गुण म्हणजे एक नाही, परिपूर्ण असा माणूस जो म्हणतो ते म्हणजे सुरेशभाई कलमाडी. हे असं नेतृत्व खूप कमी पाहायला मिळतं आणि एक चांगलं नेतृत्व आज त्यातून सगळ्यातून निघून गेल्या. अख्ख्या पुणेकरांना हळहळ वाटती, सगळ्यांनाच हळहळ वाटती, प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना त्यांची हळहळ वाटते. त्यांच्या.